हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल. तुमच्यामध्ये सर्व इच्छा पूर्ण. तर आता वाजलेले 7:30. आता मला कपडे धुवायचे आहे. तोपर्यंत सगळं झाडून घेतलं, घरातलं, बाहेरचं, बाहेर पूर्ण म्हणजे इकडचं, समोरचं, बाहेर डायरेक्ट गेटच्या बाहेर आहे रोडवरती म्हणजे गल्लीमध्ये, ते पण सगळं झाडलं. ते 8 दिवसातून एकदा झाडते, पण आतमध्ये तर झाडावंच लागतं. तर म्हणलं आणि त्यात आणखी वेळ गेला, तुम्हाला पसारा दाखवते. पाल घरामध्ये घुसली तर ती काही सापडलीच नाही, ती शोधण्यासाठी मग हे ते आवरलं सगळं आणि बाहेरचं पण दाखवते तुम्हाला.
तर घरातलं वगैरे झाडून घेतलं, सर्व काही आवरलं आणि आज लवकर उठले होते, त्यामुळे वेळही होता. चला म्हटलं खिडकी वगैरे झटकून घेऊया, कारण जाळे धूळ वगैरे बसलेली असते बाहेरच्या साईडने आणि आतमध्ये ऑलरेडी मच्छरची जाळी आहे त्यामुळे. आणि हे रूमचं जवळपास हे बाहेरचं आहे, तिचा कलर निघालेला होता. आणि आधी जिथं राहत होतो तिचा ते पण तुम्हाला दिसत असेल येल्लो कलरचं, तिचा कलर बरा होता, पण भाडं खूप जास्त होतं, 9.5 म्हणजे आता समजा 8,000 आहे आमचं इथे आता, तर 1,500 जास्त होतं, म्हणून मग मी चेंज केली. आणि थोडं जरी म्हटलं तर आतमध्ये छान आहे रूम, थोडा कलर निघालेला आहे, तर बघू सध्या थोडे दिवस, असं एक वर्ष निघालं तर ठीक आहे. आणि सारखं सारखं चेंज करायला परवडत नाही. आणि ती बाई पण जरा एक्स्ट्रा होती, त्यामुळे मग मी सोडली ती. आणि इथं हे जे आहे इथं कपडे सुकायचे असतात, तरी पण झाडावं लागतं, धूळ येते. तर मी एक दिवसाआड हे धुवून काढते किंवा 2 दिवसाआड, जास्त खराब झालं तर पावसाळ्यात जास्त खराब होतं, पाणीमुळं शेवळ वगैरे येतं, तिथं वरतून पाणी येतं त्यामुळे. तर हे झाडते. त्यानंतर इथं हे कपडे धुते. तर इथं तुम्ही बघू शकता, इथं मी कपडे धुते, नळाला पाणी येतं सकाळी 7:30ला, मग मी 7:30लाच कपडे धुते, कारण की मग मोकळं पाण्यात धुते, टाकीमध्ये पण असतं, पण मग शेवटी भरलेलं पाणी आणि चालू पाणीमध्ये फरक पडतो. आणि असंही सकाळी सकाळी ही कामं झाले ना, माझे घरातले कामंही पटपट होतात. तर सगळं काही झाडून घेतलं ना तर बरं छान वाटतं आणि जे निगेटिव्हिटी तीही निघून जाते, कचरा वगैरे. आणि आपण कुठेही राहू दे, भाड्याच्या रूममध्ये राहू द्या, रेंटच्या रूममध्ये राहू द्या की स्वतःच्या रूममध्ये, आपल्याला घर हे स्वच्छ करावंच लागलं. तर सर्व काही झाडून झालं, समोर बाहेर आहे ना ते पण झाडलं, पण ते काही तुम्हाला दाखवलं नाही. आणि बघा बरोबर 7:30 वाजलेले आहे आणि 7:30पर्यंत मग माझं हे काम होऊन गेलं. आता मी कपडे धुते. तर बघा पाल घुसली तर सगळा पसारा इकडे इकडे झाला. त्यानंतर मग बाहेर आले, कपडे भिजू घातले, तोपर्यंत म्हटलं चला हे धुवून घेऊया, पाणी पण आलेलं होतं. ते काही धुतलं तर ही कुंडीमध्ये झाड लावायचं आहे, तर म्हटलं एखादं आणूया. पण काय होतं, हे शिफ्टिंगचा एवढा प्रॉब्लेम होतो ना, जर रूम शिफ्ट करायची असेल ना तर मग पुन्हा ही सगळी झाडं ते, आणि मला तर झाडं लावायला खूप आवडतात. माझ्याकडे एक ना एक असं कधीच होणार नाही का फुलाचं कोणतं झाडं. आधी इतक्या कुंड्या वगैरे होतात, पूर्ण जी खिडकी होती तिथं वापीला पूर्ण पूर्ण भरलेली होती. पण आता इथं आलं तर बाहेर मी तुम्हाला दाखवले, एक आधी पण दाखवलेलं आहे. त्यानंतर कपडे वगैरे धुतले, सगळे कपडे धुवून झालेले आहेत माझे.
तर कपडे धुवून झाले, तिथं तुम्हाला दाखवलं तिथंच धुतोय. तर इथं सुकत घालते, जे बाहेरून तुम्हाला दिसत असेल ना तिकडून हवा ऊन येते, पण खूप जास्त पाऊस असला ना मग कपडे काही सुकत नाही आणि वरती जायला यायला मग नाही जात. जर गोधडी वगैरे असेल तेही एखाद दिवशी, कारण त्यांचं कसं असतं ना, रो हाऊसमध्ये मी याआधी राहिलेली नाही आणि खरं सांगू ना, रो हाऊसपेक्षा जे आपलं फ्लॅट सिस्टीम असेल ना एकदम बेस्ट आणि त्यामध्येच राहायला पाहिजे रेंटनी तरी. आता स्वतःचं तर नंतरचा विषय, पण हे खूप किचकट असतं आणि हे लोकांचं एकतर गुजरातीशिवाय आणि त्यातल्या त्यात त्यांचं काय आहे ना, जिना आतमधून किचनमधून, मग त्यापेक्षा नको वाटतं वरती जायला जास्त वेळेस. एखाद्या दिवशी म्हणजे ते काही म्हणत नाही, पण मग आपल्यालाच बरोबर वाटत नाही. त्यामुळे मग मी काय वरती खूप जर पाऊस वगैरे असेल आणि गोधडी वगैरे धुवायची असेल तरच एखाद्या दिवशी जाते. बाकी मग कपडे धुवून झालेत सर्व, आता सुकत टाकते. आणि आणखी एक व्हाईट कपड्यांसाठी ना रिनाला एकदम बेस्ट आहे. जे व्हाईट असतं फक्त पॅन्ट नका घालू, कारण पॅन्टमुळं ना कलर असं म्हणजे फेंट होतो. मी तुम्हाला दाखवेल रिनाला मग कसं म्हणजे किती वेळ भिजवायचं ते वगैरे सांगेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर व्हाईट कपडे जास्तच खराब झालेले असेल तरच घालायचे, तर नॉर्मल असेल तर काही गरज नाही घालायची, तेवढे तर आपल्या हाताने निघतात. आणि असे जास्त खाली लोंबते घातले ना तर मग हवा जास्त लागते आणि कपडे लवकर सुकतात. म्हणून मग मी आता ही लेगीज अशी सुकत घालते. पॅन्टी झालं, त्यानंतर बाकीचे कपडे, पिलूचे ड्रेस शर्ट झाले, खाली लोंबते घालायचे, त्यामुळे सुकून जातात. ऊन असेल तर काही टेन्शन नसतं, पण नसेल तरचा विषय आहे. आणि जे रेंटने राहतात त्यांना तर माहीतच असतं रेंटने राहणं कसं असतं, त्यामुळे. आणि सगळे जे आहे आता कपडे मी तुम्हाला म्हटलं तसं, आणि ते पिशवी दिसत असेल पाठीमागे ना, त्यामध्ये मी भंगार भरून ठेवलेलं आहे थोडंफार, जे की आता भंगारवाल्याला द्यायला. हे तर नाही भरू देत, पण मी तरी पण ठेवते जमा करून. मग इकडे तिकडे फेकण्यापेक्षा काही वस्तू असतात त्या आपण देऊ शकतो. ते एक एक करून सगळे कपडे सुकत टाकते. आणि पिल्लू जर आता उठेल असता ना तर मग त्याचं तर तो हातामध्ये देत होता. असं शर्ट मी तुम्हाला म्हणत होते, कॉलरची बाजू खाली करायची आणि चिमटा लावला ना तर हवा जास्त लागते आणि कपडे सुकतात. पॅन्टींचं पण तसंच करते. तर वरती धुवून झालं तर कपडे पण सुकत घालून झाले. त्यानंतर आता इथं एक खाली जे साबणचं पाणी असतं, सगळं काही साबण असते, फेस असतं, मग ते पण धुवा लागतं. नाही धुतलं तर डायरेक्ट पायच घसरतील असं आहे तिथं, का शेवटी सिमेंटचं बनवलेलं आहे ना. तर त्यानंतर स्टूल, बकेट वगैरे सगळं धुवून ठेवलं. आणि समोरचं ते आहे तर मी कधी तुमच्यासोबत फक्त दाखवलेलं आहे, क्लिनिंग वगैरे केलेलं नाही, तर ते दाखवेल मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर मला फक्त आज सकाळचं रुटीन थोडंफार तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. हे काम आहे तर म्हणजे 10 वाजेपर्यंत सगळं आवरून जातं, 10:30 11पर्यंत, म्हणजे स्वयंपाकसहित बाकीचे. पण पिल्लूचं जे काम आहे ना ते तर दिवसभर आवरतच नाही, काहीही करा तुम्ही. पसारा तुम्हाला दाखवेलच, आज मी तुम्हाला दाखवणारच आहे या व्हिडिओमध्ये की काय असतं एवढं सगळं आवरल्यानंतर, मुलं घरात असेल तर. आणि तरी पण मग कुणी जर म्हटलं तुम्हाला काय करता तुम्ही कामं, तर मग कसं वाटतं.
आणि बाकीचं तर मग तुम्हाला ज्या गृहिणी असतात त्यांना तर माहीतच असतं, एक वेळेस मग तो 8 घंटे जॉब केलेला बरा असं मला वाटतं. त्यानंतर बाहेरचं आवरून घेतलं. त्यानंतर म्हटलं चला स्वयंपाक, अर्धं काम झालेलं होतं, अर्धं बाकी होतं. पिल्लू पण उठलेला नव्हता, तर तोपर्यंत म्हटलं चला माझं फरशी पुसून होईल. आणि तो उठला ना मग त्या पाण्यामध्ये हात घाल, मग ते आपलं लिक्विडचं पाणी असतं फरशी पुसायचं. मग मी काय करते, तो झोपेल त्यावेळेस मग ती सकाळ असो दुपार असो कधीही पुसून टाकते लगेच. मग पटकन पण होते आणि त्याची बडबड गडबड नसते त्यामध्ये चालू. नाही तर मग ते पाणी आहे ना त्यामध्ये तो हात घालतो त्या बकेटमध्ये, मग इकडं फिरव तिकडं फिरव. आणि स्ट्रॉंग असतं लिक्विड ना, त्यातल्या त्यात मी हे वॉलकर आणलेलं आहे का माझ्या झुरळासाठी, तर ते जास्त स्ट्रॉंग असतं. फरशी पुसून घेतली. त्यानंतर मग देवाची देवपूजा केली. म्हटलं चला आज सगळं क्लीन करून घेतलेलं आहे, तुम्हाला पुढे दाखवते. पण खूप जास्त शूट नाही कारण देवपूजा मी तुम्हाला कायम दाखवते, कुकिंग पण दाखवते. मग एखाद्या व्हिडिओमध्ये ते थोडंसं स्किप करते, जे शॉर्टकट घेते. तर असं तुम्हाला कसे व्हिडिओ आवडतात तेही कमेंट करून सांगा, कारण तुम्हाला जसं बघायला आवडत असेल ना तसं बनवलं ना तर मग आपल्यालाही छान वाटतं तुम्ही बघितलं तर. त्यानंतर देवांना आंघोळ वगैरे घातली, दिवा अगरबत्ती लावलं, धूप लावायचं बाकी आहे. पण म्हटलं एकदा फुलं वाहून घेवा, देवांसाठी फुलं आणलेले होते यांनी काल, तर कालचे व्हिडिओ तुम्हाला दाखवलं तुम्ही हार घालण्यासाठी फोटोला, तर मग फुलं होते, तर म्हटलं चला आज देवांसाठी मस्त पूजा होऊन जाईल. तर मस्त देवांना फुलं वगैरे वाहिली, दर्शन वगैरे घेतलं, खाली पूजा करून दिवा वगैरे लावलेला आहे. आणि आता तुम्हाला मी दाखवते मस्त छान अशी माझी पूजा झालेली आहे. तर हे सर्व कामे 9:30 9:15पर्यंत होऊन जातात.
तर 9:10 झाले, 10 मिनिट आमचं घड्याळ पुढे आहे. तर फरशी पुसून झाली, कपडे धुवून झाले, बाहेरचं सगळं धुवून झालं, पुसून वगैरे सगळं झालं.
आणि मग बाकीचं स्वयंपाक करायचं असतो. कधी लवकर होतो कधी लेट होतो असं काही नाही आहे, टायमिंग एकच असतो, कधी उशिराही होतं.
आता फक्त स्वयंपाक बनवायचा आहे आणि पिल्लूची खेळणी पण धुवायची आहे.
लेट उठले तर कामही लेट होतात. त्यानंतर मस्त इथं मी भेंडीची भाजी आणि चपाती करते, कारण पिल्लूची फेवरेट आहे आणि त्यामुळे मग ते कामं करत होते, तर पटपट आवरून घेतले. आणि मेन म्हणजे शनिवार होता, त्यामुळे मग दोघांनाही उपवास, ते मग पिल्लूपुरतंच थोडंसं बनवायचं होतं. आणि त्याचं कसं असतं, मम्मा भाजी मम्मा भाजी, आता ते जसं भाजीवरच पाहिजे त्याला, बाकी मग तो उपमा दे करून का काही करून दे, तो खायला तयार नाही. आणि भाजी पण काही खूप जास्त खाणार नाही, पण मग शेवटी मागितलं तर मग ते जाऊ दे, थोडे मेहनत होते पण करून दिलेलं बरं.
तर दुपारी मग वेळ भेटतो तर अशी कामं असतात. हे लसूण वगैरे सोलून ठेवते, त्यानंतर प्रेस करते कपडे, तर कपडे पण प्रेस करायचे आणि आता एवढा लसूण सोलून ठेवला म्हणजे भाजीला होऊन जातो. आजचं उद्याचं दोन्ही होऊन जाईल. मग पुन्हा जास्त मी सोलून नाही ठेवत तो, मग त्याचं जे आहे स्मेल चालली जाते म्हणून तर थोडंसं सोलून ठेवते. तर मी सगळं काही आवरून ठेवलेलं होतं, फरशी वगैरे सगळं सामान जिथल्या तिथं. आणि बघा आम्ही असा पसारा घालून ठेवतो पूर्ण घरामध्ये. हेच काम आहे आमचं डेलीचं.
आणि माझे कामं तर होतात सकाळी. आता तुम्ही बघितलं ना, जवळपास 11 साडेअकरापर्यंत सगळं आवरलं होतं. पिल्लू उठला, मग त्याचं चहा दूध, त्यानंतर त्याची आंघोळ वगैरे ते सगळं आवरलं. सगळं आवरून मी बसले. म्हटलं चला आता व्हिडिओ एडिट करूया, कारण दुपारीच वेळ असतो व्हिडिओ एडिट करायचा आणि मला टाकायचं असतं 2-2:30 वाजता, पण लेटच होऊन जातं, कामं इतके असतात. आणि बघा आता एवढा सगळा पसारा, म्हणजे जेवढं सकाळी मी मेहनतीने सगळं व्यवस्थित छान आवरून ठेवलेलं होतं त्याचा काही उपयोग झालेला नाही आहे. आणि पुन्हा हे काम डबल करायचं, त्यामुळे घरामध्ये भरपूर कामं असतात. लहान मुलं म्हटलं ना तर विषयच नसतो. आता एवढा पसारा इथं आहे, पुन्हा किचनमध्ये जाऊन करणार, पुन्हा बेडरूममध्ये जाऊन करणार, दिवसभर हेच काम करायचं. त्याच्यामुळे किती आवरावं आणि असं वाटतं ना, त्यापेक्षा मध्ये 8 घंटे ड्युटी असेल ना ती बरी असते. व्यवस्थित माणूस व्यवस्थित ड्युटी करून येतं, घरी व्यवस्थित बाकीचे कामं होतात. पण हे घरचे कामं म्हणजे बापरे बाप, विषयच नाही. एवढे कामं आणि मुलांमुळे इतकं कामं वाढतात, पण काय शेवटी मुलं तर पाहिजेच असतात, त्यांच्याशिवाय तर मग बाकी काहीच नाही आपल्या याच्यामध्ये. त्यामुळे मग आता एवढा पसारा, तुमचेही मुलं असेच करतात का? ज्यांच्या घरी लहान मुलं असेल त्यांना माहीतच असेल अशी परिस्थिती काय असते ते. तुम्ही किती घर मस्त छान नीटनेटके आवरून ठेवा, पुन्हा जैसे ते वैसे होऊन जातं. आमचंही तेच आहे, सगळ्यांची रियालिटी आहे. जोपर्यंत लहान मुलांना छान कळत नाही. आणि वरतून पुन्हा बघा आता लगेच मला आवरू लागतो, मला म्हणतो मी ठेवतो, मी करतो, असं करतो तो. आणि पुन्हा आता डिश पण सगळ्या काढून आणलेल्या आहे रॅकच्या, आता त्या पण मला म्हणे मी ठेवतो. आणि बघा मी रुमाल वगैरे त्यांचे काढून घेतलेले होते, सॉक्स वगैरे, तर मी ठेवते. तर त्याची पण गडबड चालली का मला पण ठेवू दे. कपड्यांच्या घड्या घालून ठेवल्या ना, पुन्हा मग त्याचे कपड्यांच्या घड्या घालून ठेवतो तिथं त्याच्या बॉक्समध्ये, ते खाली कप्पे आहे तिथं. आणि खेळण्या बघा, खेळण्या तर एवढ्या झाल्या आहेत ना, काही माप नाही त्या खेळण्यांना. तर लसूण बघा कसं इकडं आणून मी सोलून ठेवला ना, तर बाकीचं लगेच त्याने घेतला, मला सोलू दे. त्यानंतर हे कांदे पण साफ करून ठेवले, कारण ते 8-15 दिवसातून एकदा क्लीन करावं लागतात, जे खराब वगैरे झाले की नाही चेक करण्यासाठी. तर पटपट सगळा पसारा आवरून घेतला. आणि आज फर्स्ट टाईम मी तुमच्यासोबत हे असं शेअर केलं आहे, कारण म्हटलं चला तुम्हालाही दाखवते किती काय काय कामं असतात, काय काय नसतात, आणि व्हिडिओ कसे बनवते मी, कसा टाईम काढते, म्हणजे तुम्हालाही मोटिवेशन भेटेन का कसं टाईम मॅनेजमेंट करायचा, कसं करायचं. किती जरी म्हटलं ना काम असेल, माणसाला जर वेळ काढायचा असेल ना, माणूस बरोबर काढतो कोणतीही गोष्ट. जर एक ध्येय असेल नाही आता हे मला करायचंच आहे, ते कोणतंही असो, म्हणजे जॉब असो, शिक्षण असो, बाकी कोणत्याही गोष्ट असो तुमच्यावाल्या, म्हणजे एक असं असतं करायचं नाही ठरवले आता हे मला करायचंच आहे, काहीच होऊ दे बाकीचं. आणि यूट्यूबमध्ये तर असं आहे, थोडेसे पेशन्स ठेवावंच लागतात तरच काय होऊ शकतं, नाही तर 8 महिने झाले, 10 महिने झाले, कुणाकुणाचं होतं. आपल्यासारखं तर माझं तर अजून म्हणजे पूर्ण जसं सक्सेस पाहिजे तसं काहीच झालेलं नाही. जवळपास माझ्या चॅनलला आता 11 महिने झालेले आहे. भरपूर मेहनत आहे, बघू न लक पण असतं, शेवटी आपली मेहनत पण असती, नशीब पण असतं, बघू. नाही तर मग असंही मी जॉबचं पण बघणार आहे, बघू म्हटलं तर शक्य होईल तर पिल्लूला पण स्कूलमध्ये टाकायचं आहे, तर स्कूलमध्येच बघावं म्हटलं.
भेटला तर भेटला व्यवस्थित छान, जर टाईम मॅनेजमेंट सगळं जुळून आलं तर, नाही तर बाकीचं तर विषयच नाही. घरातली कामे, मुलं, बाकी त्यांचा अभ्यास नंतर चालू झालं तर शक्यच नाही होणार. बघू आता जसं ॲडजस्ट होईल तसं ते तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे, एखादा ध्येय जर आपल्या पुढे असेल ना, नाही हे मला करायचंच आहे, तर ॲटोमॅटिक माणूस ती गोष्ट करतोच. काही कितीही मेहनत असू दे, कितीही त्यामागचे कष्ट असू दे, घरातील कामे असू दे ना. आता बघा मी हे असंच ठेवलं असतं, जाऊ दे जाऊ दे, तर नाही, आपल्याला करायचंच आहे तर ते करावंच लागणार आहे. क्लिनिंग असेल घराची तर आपल्याला निरोगी आयुष्य पाहिजे आहे, तर आपलं क्लिनिंग घर जे आहे स्वच्छ लागतंच, नाही तर मग आजारी पडायचं प्रमाण वाढतं, ह्या गोष्टी असतात. आणि लहान मुलांना तर लवकर इन्फेक्शन होतं. सो असो थोडंफार तुमच्यासोबतही शेअर केलं. त्यानंतर ते इथं माझं झाडून झालं. फरशी सकाळी पुसलेलं होतं, पण पिलूने सगळं उपमा वगैरे जेवण केलं, तेव्हा परत उपमा बनवला होता मी त्याला दुपारी खाण्यासाठी, कारण थोडं वेगवेगळं लागतं मला, एकच जात नाही त्यामुळे. तर सगळं खाली चिकट वगैरे झालेलं, त्यामुळे म्हटलं चला फरची पुसणं तर पुसावंच लागेल, नाही तर खाली सगळं चिपचिप होऊन जाईल. त्यानंतर मग फरची पुसून घेतली. तोपर्यंत मुलं बाहेर खेळत होते, तर तोही बाहेर खेळायला गेलेला. मग थोडंसं संध्याकाळचे आता हे माझं दुपारी म्हणजे 4 वाजता काम करते मी, दुपारचं तर ते झालेलं आहे, तर मी घालू दिला त्याला पसारा, पण म्हटलं चला तुमच्यासोबत ते शेअर करते. तर त्यानंतर पुन्हा एकदा बघा रूम जी आहे पूर्ण मी क्लीन करून घेतली, सगळं पुसून वगैरे घेतलं आणि त्याचं सगळं जे सामान होतं तेही व्यवस्थित करून ठेवलं. आणि त्यानंतर मग बाहेर जायचं आहे थोडंसं, तर ते तुम्हाला पुढे सांगेलच. तर बघा असं व्यवस्थित छान क्लीन असेल तर किती छान वाटतं ना, पण असं राहू देणारच नाही, काही करो तुम्ही, आम्ही तर असं ठेवणारच नाही. ते तर काही झालं तरी ते पसारा घालणार म्हणजे घालणारच. तर फायनली फरशी पुसून घेतली. तर आता बघते तुम्हाला दाखवते मी मस्त कसं क्लीन सर्व काही झालेलं आहे. आणि रांगोळी अजिबात ठेवत नाही तो.
तर असं माझं सकाळचं रुटीन असतं, जवळपास 12 वाजेपर्यंत आवरतं सगळं. पिल्लूचं हे आवरून व्हायचं असेल तर त्याची आंघोळ, जेवण वगैरे, मग बाकी सगळं आवरून जातं, असं कामं असतात माझे. तर ड्रेस टिपा मारायला टाकलेले होते, तेच आणायला जायचं आहे. ब्लाऊज पण शिवायला टाकलेलं आहे, त्याचं गळा वगैरे सांगायचं आहे, तिकडेच आता मी चालले.
तर ड्रेस टिप मारायला टाकलेलं होतं, त्यानंतर ब्लाऊज पण शिवायला टाकलेलं आहे. म्हणलं हरताळकी नाही तर गणपतीला कामं येईल.
चला चला चलो.
आणि त्यानंतर मग मंदिरामध्ये गेलो आणि असे महादेवाच्या मंदिरात म्हणजे आपण संध्याकाळी आतमध्ये प्रवेश करत नाही, मी बाहेरून दर्शन घेतलं, पिल्लूने घेतलं आतमध्ये जाऊन. तसंच छोटासा व्हिडिओ आहे आजचा. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ आहे, कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.